बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. साक्षी कांबळे या महाविद्यालयीन तरुणीने आपल्या लग्नाच्या दिवशी आत्महत्या केली. तिने आपल्या मामाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे आणि तिच्या या मृत्यूमागे छेडछाड, ब्लॅकमेलिंग आणि जातीभेदाचे गंभीर आरोप आहेत. साक्षीच्या आईने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की साक्षीला हवाई सुंदरी बनण्याचे स्वप्न होते, परंतु तिला छळ आणि धमक्यांचा सामना करावा लागला. आरोपी तरुणाने तिच्या जातीचा उल्लेख करून लग्नास नकार दिला आणि नंतर तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. साक्षीच्या आईच्या म्हणण्यानुसार आरोपीकडून तसेच त्याच्या बहिणीकडून पोलिसांची धमकी देण्यात आली होती. बघूया साक्षीच्या आईने काय काय आरोप केले आहेत.
मुलगा अभिषेक एकनाथ कदम म्हणून मुलगा आहे, तिच्या कॉलेजमधलाच होता. मग आम्हाला असं माहिती झालं की बाबा हा मुलगा तिला बोलायला लागलाय किंवा काय. तर मग मुलीने सांगितलं की हा मुलगा असा असा मला मॅसेज वगैरे करतोय. तर आम्ही त्याला बोलवून घेतलं घरी. त्याला म्हणलं की बाबा काय तुला करून घेतो का, तू करून घे. तर तो म्हणला नाही, मी करून घेऊ शकत नाही. म्हणलं का करून घेऊ शकत नाही? तर तो म्हणला त्याचे असल्यामुळं माझ्या घरामध्ये एक्सेप्ट करणार नाहीत. मग आम्ही म्हटलं की तुला अगोदर नाही का कळालं की ही आहे म्हणून? तर तो म्हणला की मला तिच्या राहण्यावरनं मला वाटत नव्हतं की ती महाराची आहे म्हणून. मग म्हणलं ठीक आहे, तुला करायचं नाही ना, तू जा म्हटलं आम्ही इथून. मग तो गेला आणि काही दिवसांनी तिला ब्लॅकमेलिंग करायला चालू केलं त्यांनी. मग ब्लॅकमेलिंग करायल्यावर मी त्याच्या बहिणीचा नंबर घेतला आणि त्याच्या बहिणीला फोन केला की बाई तुझ्या भावाला सांग की तो कंटिन्यू ब्लॅकमेलिंग करायला लागलाय. मग ती म्हणली मी पोलीसमध्ये आहे, मला पोलिसाच्या धमक्या द्यायला लागली, मी बघून घेते, तुम्हाला बघते, तुम्ही हे म्हणजे असं मला पोलिसाचा धाक दाखवला. मग माझ्या मुलीने फोन घेतला, दीदी म्हणले, मग म्हणले त्याला जर एवढं त्या मुलीची जर प्रॉब्लेम होता तर मग तो का बोलला? तर म्हणली तुला आम्ही एक्सेप्ट करू शकत नाहीत म्हणली, कारण महाराची मुलगी आमच्या घरात एक्सेप्ट होणार नाही. मग म्हणली तुझ्या भावाने माझ्यासोबत केलं ते बरोबर केलं का, मी बघून घेते म्हणली, तुला काय करायचंय ते करून घे, मी पण काय म्हणली पोलीस आहे म्हणली, पोलीसमध्ये आहे. मग तिने फोन ठेवून दिला. ह्यांचं बरंच बोलणं झालं, तुझ्या भावाने असं केलं माझ्यासोबत तसं. मग त्याच्यानंतर तिने तिच्या काहीतरी लक्षात आलं आणि तिने फोन ठेवला. मग माझ्या मुलीने तिला मेसेज टाकला, दीदी हे बघ म्हणली मला तो ब्लॅकमेल करायला लागलाय, मला जोपर्यंत सहन होतंय तोपर्यंत मी सहन करीन, मला सहन नाही झालं की मी माझा जीव देईन, असं तिला चॅटिंगवर बोललेली आहे माझी मुलगी. आणि परत ती असं त्याला साक्षीला धमकवत होती त्यावेळेस ती म्हणलेली पण आहे, चॅटिंगची ती सबूत पण दिलाय आम्ही पोलिसांना. ती म्हणली की तुझ्या भावाने माझ्यासोबत जे केलं ते चांगलं केलं असं वाटतंय ना तुला, तर ठीक आहे म्हणली राहू दे, कारण की ती तेवढी धमकावतच होती म्हणून माझी मुलगी घाबरली. मग पुढं काय आम्ही लग्नाची थोड्या दिवस तिला त्याच्यातून काढलं. त्याच्यानंतर आम्ही पाहुणे बघितले, तिच्या चॉईसवर मुलगा बघितला की बाबा तुला आवडतो का, तर हो, सगळं तिला आवडलं, सगळं व्यवस्थित झालं, चांगला मुलगा होता, जमलं, सुपारी फुटली. मग ती त्याच्याशी बोलायला लागली मुलाशी, मग ती त्याच्यातून बाहेर निघाली. मग ज्या वेळेस ही वौसा वगैरे येऊन तिचे फोटो त्या मुलासोबत बघायला लागला, तिचे व्हिडिओ बघायल्यावर तो एकदमच मग असं तिला ब्लॅकमेलिंग परत असं चालू केलं की तुझे फोटो टाकतो, तुझ्या नवऱ्याला, तुझ्या सासू सासऱ्यांना फोटो टाकतो, तुझ्या नवऱ्याला लग्नात येऊन मारून टाकतो, तुला मारून टाकतो, माझ्या मागं इथल्या मोठ्या मोठ्या नेत्यांची सगळे माझ्या मागं आहेत, मी सगळं मॅनेज करतो. बऱ्याच बीडमधल्या मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं घेतली त्यांनी आणि माझ्या मुलीला धमकावलं.
आणि पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमध्ये नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असताना ही अजून एक घटना त्याच्यात ॲड झाली आहे. राजकीय दबाव आणि सामाजिक अन्यायामुळे अशा घटना घडत असल्याची भावना व्यक्त होत आहे. राजकीय वर्तुळात सुद्धा सत्ताधारी आणि विरोधकांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या आहेत, ते आपण पाहू.
कालच मी बीडच्या SPंशी 2 केसेसबद्दल बोलले. माझ्याकडे आणखीन एक किडनॅपिंगची केस काल आली आहे. कोणाला तरी किडनॅप केलंय, आईवडिलांना माहिती पण नाही तो माणूस कुठे आहे. दहशत कुणाची आहे त्या बीडमध्ये की वर्दीला पण कोणी घाबरत नाही. एक तातडीने अर्जंट मीटिंग ही महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री, ज्यांच्यावर गृहमंत्र्याची ही जबाबदारी आहे, हे त्यांनी फार गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
कोणी राजकीय दबावाच्यामुळे एखादी मुलगी असेल, एखादी महिला असेल, एखादी भगिनी असेल, तिची छेडछाड असेल किंवा अन्य काही बाबी करत असेल तर पोलिसांनी मुलाहिजा बाळगू नये. संबंधित पोलिसांनी गुन्हेगारावर ताबडतोब त्वरेनं कारवाईची आवश्यकता आहे.
ते बीडचा बी आणि बिहारचा बी असं ते बी बी जे आहे ती संस्कृती आता बीडला रुजायला नको. अजितदादा वेळ कुठं आहे एवढा?
एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन काम करण्याचा वेळ असला पाहिजे ना, इच्छा असली पाहिजे.
राज्याचे गृहमंत्री सक्षम आहेत, त्याच्यामुळे जिथे जिथे अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत तिथे त्यांचे तात्काळ कारवाईचे आदेश जात आहेत आणि आणखी कडक उपाययोजना करत या अशा घटना होऊ नये याची सरकार काळजी घेते.
अजित पवारांनी सुद्धा सांगितलं की इथे कोणी कायदा हातात घेऊ नये. आता असं असताना जर या घटना जर घडत असेल, होत असतील तर ते अतिशय जे आहे क्लेश.
Uday News या प्रकरणातील प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.